अश्विन शुद्ध पक्षे अंबा बैसले सिंहासनी हो. प्रतिपदे पासून घटस्थापना ते करुणी हो. मूळ मंत्र जप करुणी भोवती रक्षक ठेवणी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करते हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकार गर्जते काय महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो. द्वितीयेचे दिवशी मिळते चौसष्ट योगिनी हो. सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाचे जननी हो. कस्तुरी मळवट वांगे शेंदूर भरुनी हो. उदकार गर्जते सकळा चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकार गर्जते काय महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठे हार मुक्ता फळा हो. कंठेचे पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविता अंबा सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकार गर्जते काय महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पासी अंबा प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे पासी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांचे माऊले भक्त येते लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकार गर्जते काय महिमा वर्णो तिचा हो. उदो. पंचमीचे दिवशी व्रत उपांग ललिता हो. अर्घ्य पाद्य पूजने तुझला भवानी स्तविते हो. रात्रीचे समय करते जागरण हरे कथा हो. आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकार गर्जते काय महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो. षष्ठीचे दिवशी भक्त आनंद वर्तला हो. केवनी दिवट्या हस्ते हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाले भक्त कुळा हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो उदकार गर्जते काय महिमा वर्णो तिचा हो उदो बोला उदो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परे हो जाई जुई शेवंती पूजा रेखी अले बरवे हो भक्त संकटे पडता झेलून घेसे वरचे वरी हो उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो उदकार गर्जते काय महिमा वर्णो तिचा हो उदो बोला उदो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो सह्याद्री पार्वती पाहिले उभे जगज्जननी हो मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो स्तनपान देऊनी चोखे केले अंतःकरणी हो उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो उदकार गर्जते काय महिमा वर्णो तिचा हो उदो बोला उदो. नवमीचे दिवशी नव दिवसाचे पारणे हो सप्तशती जप होम अवने सद्भक्ती करुणे हो षड्रस अन्ने नैवेद्यासे अर्पियली भोजनी हो आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो उदो बोला उदो
अंबाबाई माऊलीचा.
उदकार गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो उदो बोला उदो. दशमीचे दिवशी अंबा निघे सीमोल्लंघनी हो सिंहारूढ करे शस्त्रे सबळ ते घेऊनी हो शुंभाने शुंभादिक राक्षस सर्व मारुनी रणी हो विप्रा रामदासा आश्रय दिदला निज चरणी हो उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो उदकार गर्जते काय महिमा वर्णो तिचा हो.